Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगर, शिर्डी आणि आता नव्यानं श्रीगोंदा येथील बेलवंडीमध्ये 618 एकरावरती एमआयडीसीला तत्वतः मंजुरी शासनानं दिली आहे आणि यावरती राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. विरोधक म्हणतात की हा चुनवी जुमला आहे, तर स्थानिक नागरिकांनी होणाऱ्या एमआयडीसीवरती समाधान व्यक्त केलंय. राज्यामधील नवीन सरकारमध्ये महसूल मंत्री आणि नगरचे पालकमंत्री म्हणून संधी मिळालेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी अन्य प्रकल्पासोबतच औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील लक्ष घातलंय. अद्यापर्यंत त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाच्या 3 औद्योगिक वसाहती मंजूर करून आणल्या आहेत. शिर्डी इथे काम सुरू झालंय. नगरच्या वडगाव गुप्ता येथील प्रक्रिया सुरू आहेत. तर आता नव्यानं श्रीगोंदा तालुक्यामध्ये बेलवंडी येथील औद्योगिक वसाहतीला तत्वतः मान्यता मिळाली आहे आणि ती लवकरच पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
यांच्या माध्यमातून मागच्या 1.5 वर्षामध्ये तिसरी MIDC नगरमध्ये आज नगर जिल्ह्यात येते. श्रीगोंदा येथे बेलवंडी मळ्यामध्ये MIDCची घोषणा झाली. 3 दिवसापूर्वी MIDCचे अधिकारी येऊन त्याची पाहणी करून गेले. त्याची मोजणीचा नकाशा तयार झाला. शेती महामंडळाची ती जमीन आहे. शेती महामंडळाचा ठराव झाला आहे. MIDCकडून पत्र आलं आहे आणि ती जमीन हस्तांतराची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आम्हाला अपेक्षा ही आहे, बेलवंडी आम्ही यासाठी निवडलं की शेजारी रांजणगाव MIDC जी आहे ती ए झोनमध्ये आहे, म्हणून तिथं जमिनीचे दर, मिळणाऱ्या सबसिडी ह्या फार कमी मापात होत्या आणि नगर जिल्ह्यामध्ये असलेली बेलवंडीचा बेनिफिट असाच आहे की नगर जिल्हा डी झोनमध्ये येत असल्यामुळे अनेक कंपन्या ऑलरेडी संपर्कात आहेत. रांजणगावपेक्षा रांजणगावचे एक पर्याय म्हणून लोक आता आणि सुप्याचा एक पर्याय म्हणून लोक आता बेलवंडीकडे पाहतील आणि अतिशय उत्कृष्ट MIDC बेलवंडीमध्ये तयार होईल. शिर्डीचं ऑलरेडी MIDC हस्तांतर झाली, मोजणी नकाशा झाला. शिर्डीला 3 मोठ्या कंपन्यांचे करार, आमचा प्रयत्न आहे 5 मार्चच्या अगोदर नगर आणि शिर्डीचे एक एक मोठ्या कंपनीच्या कराराची घोषणा माननीय पालकमंत्र्यांच्या हस्ते कंपनीचे अधिकारी बोलून केली जाईल. बेलवंडीचं मात्र कराराची घोषणा ही कदाचित पूर्ण लेआउट झाल्यानंतर त्याला कालावधी लागेल, पण 2 महिने आचारसंहितेमध्ये विभागाला वेळ आहे, ते पूर्ण आराखडा तयार करतील. कुणीही ज्याला वाटत असेल की हा फक्त चुनावी जुमला आहे, तर आम्ही आजपर्यंत जे शब्द बोललेलो आहोत त्याच्यापैकी काय पूर्ण नाही केलं एवढंच त्यांनी सांगितलं.
राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह गेले.
मात्र यावरती राजकारण सुरू झालंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही MIDCची घोषणा करण्यात आली आहे. त्यामधनं सर्वसामान्य नागरिकांना काहीही फायदा होणार नाही. यापूर्वीही याच भागामधील साखळा योजनेची घोषणा करण्यात आली, मात्र ती अजूनही पूर्ण झाली नाहीये. आता लोकसभेची आचारसंहिता लागेल आणि MIDC होणार नाही, हा फक्त चुनावी जुमला आहे असा आरोप विरोधकांनी केलाय.
म्हणून नवीन एक पुन्हा गाजर श्रीगोंद्याची MIDC मंजूर तत्वता मान्यता MIDCला दिली असं सांगितलंय. खरं तर प्रिन्सिपल म्हणून ती शेती महामंडळाची जी जमीन आहे ती सगळी बागायत जमीन आहे. प्रिन्सिपल म्हणून आमच्या तालुक्यामध्ये खरं तर डोंगरा माळरानाची खूप मोठी जमीन असताना तिथे MIDC करायची आहे, तुम्ही बागायत पट्ट्यामध्ये का, तर ॲक्विजिशनची प्रक्रिया वगैरे जे ते करण्यात वेळ जाईल, किंबहुना त्यांच्या मनात काय असेल, पुन्हा खेळवत ठेवायचं आहे की काय मला माहीत नाही. परंतु MIDCची तत्वता मंजुरीची घोषणा सुद्धा त्यांनी कधी केली? आचारसंहिता टप्प्यात आल्यानंतर केली. याचा अर्थ साकळाईच्या बाबतीमध्ये आणि MIDCच्या बाबतीमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा हेतू शुद्ध नाही, हा फक्त निवडणुकीपुरता चुनावी जुमला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
अहमदनगर जिल्ह्याच्या दृष्टीनं मध्यंतरी मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये महत्त्वाची बैठक झाली. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील शेती महामंडळाच्या 618 एकर जमिनीवरती MIDC उभारण्याला तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. यावरती स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील, मात्र या MIDC मधनं बेरोजगार युवकांना काम मिळावं ही माफक अपेक्षा युवकांनी व्यक्त केली आहे.
6 फेब्रुवारी रोजी अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शेती महामंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, अहमदनगर जिल्ह्याचे कलेक्टर माननीय सालीमठ साहेब व श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार पाचपुते साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने ही बैठक पार पडली. आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की बेलवंडी शेती महामंडळाची 618 एकर जागा MIDCसाठी तत्वतः मंजुरी देण्यात आलेली आहे. एक बेलवंडी गावातील एक युवा सहकारी म्हणून, एक तरुण कार्यकर्ता म्हणून आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर काम करत असताना हा निर्णय ऐकल्यानंतर एक आनंद झाला आहे की शेती महामंडळाच्या जागेवरती 618 एकरच्या परिसरात MIDC उभा राहते. श्रीगोंदा तालुका हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये तरुण सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण भरपूर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक तरुणांना नवचैतन्य निर्माण करणारा हा प्रोजेक्ट असेल की हे गाव व्यापार आणि दळणवळणाच्या दृष्टिकोनातून तालुक्यामध्ये तसं महत्त्वाचं गाव आहे. आता जर आपण पाहिलं तर रस्त्याच्या बाबतीमध्ये किंवा लाईट असेल, पाणी असेल आणि रेल्वे वाहतूक असेल, या सर्व दृष्टिकोनातून बेलवंडी गाव हे मध्यवर्ती ठिकाण आहे, एक चांगला स्पॉट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर MIDC इथे सुरू झाली तर गावामध्ये दळणवळण वाढेल, उद्योग व्यवसाय वाढतील आणि निश्चितपणे गावातील लोकांनाही रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. त्यामुळे हा एक चांगला मोठा प्रोजेक्ट म्हणता येईल आणि त्या दृष्टिकोनातून काम होणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या MIDCच्या जागेवरती भरपूर मोठ्या प्रमाणात एक चांगल्या कंपन्या आल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल सेक्टर असेल, IT sector असेल, अन्य काही मोठमोठ्या कंपन्या असतील की कमी पाण्यामध्ये आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी मनुष्यबळ असणाऱ्या कंपन्या की जेणेकरून तालुक्यातील जे गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, जे इंजिनियर्स आहेत, अशा मुलांना त्या कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशा दृष्टीने प्रयत्नशील राहणार आहे. माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी या कामाला गती मिळवण्यासाठी जे काही सर्वेक्षणाचं काम आहे, ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव तयार करून सर्वेक्षण करून या कामाला गती देण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मी बेलवंडी गावच्या वतीने माननीय पालकमंत्री साहेब, माननीय खासदार साहेब व आमदार साहेब यांचे मनापासून आभार मानतो की एक चांगला प्रोजेक्ट बेलवंडीच्या गावामध्ये त्या ठिकाणी MIDC होते, त्याचा आनंद होतोय आणि निश्चितच त्याचा फायदा सर्वांना होणार आहे. धन्यवाद.
मी नितीन नानासाहेब लोणी व्यंकनाचा शेतकरी बोलतोय. मागच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र शासनाने म्हणजे सुजय विखे पाटील आणि बबनदादा यांच्या माध्यमातून जी MIDCची घोषणा केली ती घोषणा फलद्रूप व्हावी अशी इच्छा आहे. अगोदर प्रथम ते काय ती नुसतं निवडणुकीपुरतं नको आम्हाला. आणि ही MIDC जर झाली तर ह्या परिसराला एक परत वैभव प्राप्त होईल, इथे बेरोजगार तरुणाला काम मिळेल, बाहेरचे कर्मचारी राहायला आले, लोक राहायला आले तर शेती मालाला थोडाफार भाजीपाला पिकवून तो विकला जाईल, परिसराचा विकास होईल. बेलवंडी स्टेशन आहे, तिथून आपल्याला यायला जायला आम्ही लहान असताना नगरला जायला आणि पुण्याला जायला मुंबईला इथून भाजीपाला फुलं जायची. आता बेलवंडी स्टेशनला आपल्याला बसायला रेल्वेच नाही, सर्वसामान्य माणसाला एक पण गाडी उभी राहत नाही. त्याचा थोडा सुधारणा होईल, आपल्या लोकांचा तो फायदा होईल. रस्त्याचे परत आणखी आतल्या अंतर्गत रस्त्याचे MIDCमुळे थोडे विकास होईल. मला विनंती आहे की बा हे फक्त निवडणुकीपुरतं नको, तर याची लवकरात लवकर याची अंमलबजावणी व्हावी. आणि शेती महामंडळाच्या जागेत MIDC होती म्हटल्यावर खंडकरांच्या जमिनी मूल मालकाला परत मिळून उरलेल्या क्षेत्रात आले तर कोणत्याही शेतकऱ्याला त्याची काय फार तोशीच लागणार नाही. तो एक फायदा आहे MIDCचा. आणि सर्वसामान्यांची मुलं इथं जवळ कमी रोजगारात कमी पैशात जरी रोजगार मिळाला तरी जवळ रोजगार मिळेल, मुंबई पुण्याला जायची गरज पडणार नाही.
नमस्कार, मी कैलास हिरवे. आमचं बेलवंडी या ठिकाणी ओम साई किराणा स्टोर्स नावाने किराणा दुकान आहे. तर पाठीमागे जी बातमी आली की बेलवंडी गावामध्ये MIDC चालू होत आहे, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. पालकमंत्री आणि जेवढे बी आहेत त्यांनी लवकरात लवकर MIDCचं काम करावं, जेणेकरून तालुक्यातील असेल किंवा बेलवंडी गावातील असेल तरुणांना रोजगाराची चांगली संधी उपलब्ध होईल आणि आमच्यासारखे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्याही उद्योगांना वाव भेटेल. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की लवकरात लवकर MIDCचं काम हे पूर्ण करावे. बरोबर आपल्या अहमदनगरचे पालकमंत्री आणि खासदार सुजयदादा विखे पाटील, तालुक्याचे आमदार बबनदादा पाचपुते मी यांचे विशेष आभार मानतो. त्यांनी लवकरात लवकर प्रयत्न करून बेलवंडीमध्ये MIDC आणावी अशी आम्ही सर्व व्यावसायिक असतील, सर्व नागरिक असतील यांच्याकडून मी आपणा सर्वांना विनंती करतो.
माझं नाव तुकाराम बेबाजी भंडारे, राहणार बेलवंडी. आज आमच्या तालुक्यामध्ये बेलवंडीचा परिसर असेल, लोणीचा परिसर असेल, या ठिकाणी सिटी महामंडळाच्या क्षेत्रामध्ये राज्य सरकारने MIDC मंजूर करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चांगला निर्णय आहे. या ठिकाणी तरुण असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील यांना त्याचा फायदा होणार आहे आणि या परिसरामध्ये दळणवळण वाढणार आहे. या तालुक्याचा सुद्धा या परिसराचा चांगल्या पद्धतीने विकास होणार आहे. तर येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं बेलवंडी असेल, लोणी असेल किंवा जो संपूर्ण परिसर आहे या तालुक्याच्या वतीनं मी अशी विनंती करतो की याची कार्यवाही लवकरात लवकर व्हावी आणि या ठिकाणी MIDC व्हावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्व तालुक्याच्या वतीनं राज्य सरकारला विनंती करतो.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.